असे आहे, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS साहेब यांनी मला संकेत दिलेले आहे आणि त्या संकेताच्या आधारावर राष्ट्रीय कार्यकारिणी युवासेना पार्टीची, महाराष्ट्राची कार्यकारिणी आणि तालुका जिल्हास्तरीय कार्यकारिणी सगळ्यांनी एकमताने ठराव घेतला. देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS साहेब जो काही निर्णय संकेताप्रमाणे घेतील त्याप्रमाणे आमचं पूर्ण एकमतानं त्यांना पाठिंबा आहे. NDAचे घटक म्हणून राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी युवासेना पार्टीच्या एका कार्यकर्त्याला आम्ही खासदार बनवलं. त्या खासदार बनल्यानंतर त्यांनी देशामध्ये जे नाव उंचवलं त्याची दखल देशाचे पंतप्रधानांनी घेतली, देशाच्या गृहमंत्र्यांनी घेतली, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी घेतली. तो आम्हाला अभिमान आहे. आणि केंद्र लेवलवर, देशा लेवलवर जर Navneet Ranaला संधी मिळत आहे काम करायची मोठ्या पक्षामध्ये, तर नक्कीच आमचा सगळे एकमताने पाठिंबा घेतलेला आहे. आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत करून NDAचे घटक म्हणून युवासेना पार्टी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी राहील आणि 3 लाखापेक्षा जास्त लीडनी NAVNEET RANA Amravati जिल्ह्यात निवडून येतील असा विश्वास मी भाजपाच्या सगळ्या नेत्यांना देतो. आणि NDAचे सगळे घटक म्हणून आम्ही काम करू. आणि जे लोक जे काही NDAमध्ये राहून जेव्हा दिवा विझतो तेव्हा तो फडफडतो, अशा प्रकारची परिस्थिती ज्या लोकांची आहे, जे खऱ्या अर्थानं NDAमध्ये राहून फडफड करत आहे, ते सगळे सगळे लोक आपल्याला NDAच्या घटक पक्षासोबत एका मंचावर दिसतील Navneet Ranaचा प्रचार करताना. मी सांगितलं ना, त्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये युवासेना पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे महिलांच्या आणि त्या आत्तापर्यंत त्याच पदावर आहे. जेव्हा असा जे संकेत मला दिलेले आहे त्या संकेताप्रमाणे जेव्हा अधिकृत घोषणा होईल तेव्हा त्यांना पहिले पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. आम्ही एकमताने ठराव घेऊन त्यांना एक पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यावर अंतिम निर्णय अंतिम घोषणा झाल्यानंतर नक्की होईल, जेव्हाही होईल त्याचा आम्ही स्वागत करू. असं आहे की अत्यंत कमी वेळामध्ये मोजक्या कार्यकर्त्यांना आम्ही इथे बोलवलं. लाखोच्या संख्येमध्ये युवासेना पक्षाचे सदस्य या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यकर्ते भावूक झाले, अनेकांनी त्यांना मेसेज टाकले, अनेक इथे डोळ्यातून अश्रू काढले. पण मला असं वाटतं की कार्यकर्ता हा इमोशनल होणं साहजिक आहे, त्याला दुःख होणंही साहजिक आहे. एखाद्या परिवारामधला व्यक्ती जेव्हा दुसऱ्या परिवारामध्ये जाते तर त्यासाठी आपल्या जुन्या आठवणी डोळ्यासमोर येतात, तर डोळ्यातून अश्रू पण निघतात, पण ते अश्रू आनंदाचे पण असू शकतात. कारण एका खासदारांना ज्यांना युवा स्वाभिमान पार्टी निवडून दिलं त्यांना केंद्रीय देशातल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये जर काम करायची संधी मिळत असेल तर मला असं वाटते युवा स्वाभिमान पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे अश्रू हे आनंदाचे आहे. हे जरी दुःखाचे असतील तर त्याच्यामध्ये आम्ही आमचा आनंद समजून ते अश्रू पिण्यासाठी तयार आहे. Amravati जिल्ह्याच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी देशाचे पंतप्रधान मोदीजी काम करत आहे. राज्याला पुढे घेण्यासाठी, देशाला पुढे नेण्यासाठी जर देशाच्या पंतप्रधानांसोबत आम्हाला एक खासदार आमचा देता येईल तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्याच्यामध्ये सार्थ आहे आणि त्या प्रत्येक दुःखी कार्यकर्त्याचं सोबत ताकदीने मी उभा आहे. युवा स्वाभिमान पार्टी उभी आहे आणि युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सदैव काम. आता असं आहे, देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS साहेब हे ते निर्णय घेतील. तो त्यांचा राष्ट्रीय लेवलवरचा निर्णय आहे, भाजपचा निर्णय आहे. आमचं कर्तव्य आहे NDAचे घटक म्हणून आम्ही तो पूर्ण इमानदारीनं पालन करू. जे लोक NDAच्या घटक पक्षाचं इमानदारीनं पालन नाही करतील त्यांना नक्कीच NDAच्या माध्यमातून कारवाई करायला लावू. कारण की आज NDAसोबत जे आहे त्यांनी प्रत्येकाने प्रामाणिक राहिलं पाहिजे, मोदीजींचे हात मजबूत केले पाहिजे. ज्याप्रमाणे युवा स्वाभिमान पार्टी मजबूतीनं काम करेल, भाजपचे सगळे कार्यकर्ते काम करतील, त्याचप्रमाणे सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करावं लागेल आणि देशाच्या पंतप्रधानांचे हात मजबूत. मी तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे NDAचे घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील, NDAच्या मंचावर दिसतील आणि NDAचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील, याच्यात कुठली शंका नाही आहे.
मागे विचारतो विचार.
थोडासा वेळ आहे, देर नाही आहे, पण 100% NDAचा घटक म्हणून जर युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता जर कुठल्या प्रकारचं पक्षाच्या विरोधी प्रचार करत असेल तर त्याला पक्ष कारवाई मी करणार आहे. आणि NDAचा घटक म्हणून प्रत्येक पक्षाने जो मोदीजींचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार नाही ते NDAचे घटक म्हणून प्रत्येक पक्षाने त्या कार्यकर्त्यावर कारवाई केली पाहिजे जो पक्षाच्या विरोधात काम करेल.